नमस्कार, मी तन्वी सुनील न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी कार्तिकी यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर इंद्रायणी नदीचे पाणी पिण्यास आणि स्वयंपाकासाठी वापरण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जारी केलेल्या आदेशात नदीत कपडे धुणे किंवा पाणी दूषित करणारी कोणतीही कृती टाळावी, अन्यथा मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे एकतीस नुसार कारवाई केली जाईल असे नमूद करण्यात आले. अवैध शस्त्रविरोधी अभियानाअंतर्गत मोठी कारवाई करत पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेने चार पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. हिंजवडी मान रोड परिसरातील बोडकेवाडी फाटा येथील कारवाईत रेकॉर्डवरील तीन सराईत आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली. Pune grand challenge tour cycling स्पर्धा ही देशाच्या प्रतिष्ठेची बाब असून या स्पर्धेतील सायकलपटूंना अत्याधुनिक आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या अशी सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात आरोग्य विभाग, महानगरपालिका, वैद्यकीय महाविद्यालय आणि खासगी रुग्णालयांच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. या स्पर्धेमुळे पुणे हे वैद्यकीय हब म्हणून जागतिक पातळीवर नावारूपास येईल असा विश्वासही डुडी यांनी व्यक्त केला आहे. जिल्हा परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत ओबीसी राखीव जागांवर फक्त खऱ्या ओबीसींनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी ओबीसी बहुजन महासंघाने केली आहे. कुणबी प्रमाणपत्रावर आधारित उमेदवार दिल्यास सर्व जागांवर उमेदवार उभे करण्याचा इशारा महासंघाने बाळासाहेब झोरे यांनी पत्रकार परिषदेत दिला. या संदर्भात ओबीसी बहुजन महासंघाने येत्या वीस नोव्हेंबरला मुळशी येथे महामेळाव्याचे आयोजन केल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यातच आरक्षण सोडत जाहीर झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाने इच्छुकांकडून अर्ज मागवले आहेत. आज शुक्रवारपासून इच्छुकांनी अर्ज करावेत असे आवाहन शहर अध्यक्ष योगेश बहल यांनी केले आहे. मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक आणि महामार्ग पोलिसांनी विविध प्रयत्न करूनही वाहतूक कोंडी समस्या कायम आहे. गुरुवारी सकाळी वारजे येथील रोजरी शाळेसमोरील मुंबई मार्गिका पुलावर मालवाहू वाहन मुंबईच्या दिशेने जात असताना इंधन संपल्याने रस्त्यात बंद पडले. त्यामुळे दीड ते दोन किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या असून तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर वाहतूक सुरळीत करण्यात यंत्रणेला यश आले. आगामी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग निहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने दुसऱ्यांदा मुदतवाढ दिली आहे. आता वीस नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे.
ग्रामीण भागातील ओबीसी समाज हा दुय्यम स्थानी आहे. नगर परिषदेमध्ये सत्याहत्तर जागा ओबीसींसाठी राखीव असून मूळ ओबीसी यांच्यासाठी किती जागा दिल्या जाणार हे आम्ही बारकाईने पाहणार आहोत. निवडणुकीत मूळ ओबीसी यांना विविध पक्षांनी तिकीट न दिल्यास त्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार असल्याचा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पत्रकार परिषदेत दिला. यावेळी ओबीसी नेते मंगेश ससाने उपस्थित होते. पुणे बंगळुरू हायवेवरील नवले ब्रिजजवळ कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने मोठा अपघात घडला. साताऱ्यावरून मुंबईकडे जाणाऱ्या कंटेनरने सात ते आठ वाहनांना धडक दिली. त्यानंतर एका कार आणि दुसऱ्या वाहनाला धडकून कंटेनरला आग लागली. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी घटनास्थळावरून दिली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये तरुणाच्या प्रेमसंबंधाचा राग मनात धरून तिच्या प्रियकराचा खून करण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सैराट चित्रपटाच्या कथाप्रमाणेच घडलेल्या या घटनेने मावळ तालुक्यात खळबळ उडाली. या प्रकरणात पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेचे गुंडाविरोधी पथकाने तिघांना ताब्यात घेत कारवाई केली आहे. या बातमीपत्रासह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news uncut.